दुष्काळग्रस्त दुर्गम भागातील पाच जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक विकासासाठी प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या शिक्षणात खंड पडू नये या उद्देशाने मुंबई येथील राष्ट्रीय केमिकल्स एवं फर्टिलायझर कंपनी, अहमदनगरमधील सी एस आर डी समाजकार्य आणि संशोधन संस्था आणि इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक सहाय्यता प्रकल्प राबवण्यात येत आहे. अहमदनगर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यातील अतिदुर्गम दुष्काळी भागातील दोनशे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व याद्वारे स्वीकारण्यात आले. या अंतर्गत या प्रकल्पातील विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचा मेळावा नुकताच अहमदनगरमधील सी एस आर डी संस्थेत पार पडला. या कार्यक्रमास आर सी एफचे corporate communication deputy general manager Madhukar Pacharne, Satish Nikalje, Manish Jadhav, Ramdas Sonawane, C S R डीचे संचालक डॉक्टर सुरेश पठारे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सदर प्रकल्प प्रभावीपणे राबवण्यासाठी सहकार्य करणारे जामखेड येथील ग्रामीण विकास केंद्राचे ॲडव्होकेट अरुण जाधव, जयेश कांबळे, वैशाली पठारे, संतोष गाढवे, बीडचे बळीराम नाडे, मुख्याध्यापक शिवाजी पाखरे, महिला एकल समितीच्या प्रतिमा कुलकर्णी, शेवगाव येथील फादर त्रिभुवन, पैठण येथील फादर झेवियर, शिक्षक केदार सर, बुलढाणा येथील सुनील नागरे, जी आर खरात यांच्यासह पाच जिल्ह्यातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.
आम्ही पातुंदा या ग्रामीण गावामध्ये शिकतो. आम्हाला खूपच अडचणीला दररोज सामोरे जावे लागते. आमच्यामध्ये शिक्षणामुळे चांगले मदत बदल होऊन आम्ही आमचे जीवन ब बदल घडवून आणू. धन्यवाद.
खूप छान, जोरदार टाळ्या वाजवा तिच्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.